नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. एक अधिक एक या संधिविग्रहापासून बनणारा जोडशब्द ओळखा. एकैक. राष्ट्राध्यक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत? आठ. षण्मास हा कोणत्या प्रकारचा संधी आहे? अनुनासिक संधी. अ अधिक ई बरोबर काय? ए. सुखद या शब्दाचा विग्रह करा. सुख देणारे. गंगा अधिक उदक बरोबर काय? गंगोदक. मनोरंजन हा शब्द कोणता संधी प्रकार आहे? विसर्ग संधी. खालीलपैकी योग्य संधीचा पर्याय निवडा. निः अधिक तेज बरोबर निस्तेज. तृष्णा या शब्दातील वर्णरचना सांगा. त अधिक ऋ अधिक व अधिक ण अधिक आ, तृष्णा. वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? वाचन अधिक आलय. खालीलपैकी कोणते एक व्यंजन संधीचे उदाहरण नाही? बहिरंग. पुनः अधिक जन्म या शब्दाची योग्य संधी ओळखा. पुनर्जन्म. नयन या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? ने अन. विग्रह ओळखा. पित्राज्ञा. पितृ अधिक आज्ञा. गंगा अधिक ओघ हा कोणत्या शब्दाचा संधियुक्त विग्रह आहे? गंगौघ. खालीलपैकी कोणती संधी स्वरसंधी नाही?
वागीश. संधी सोडवा. अन्योक्ती. अन्य अधिक उक्ती. संधी सोडवा. सदाचार. सत अधिक आचार. अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? स्वरादी. वाचन अधिक आलय बरोबर काय? वाचनालय. विद्युल्लता या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोटशब्दांनी केली? विद्युत अधिक लता. अभ्यास या शब्दाची संधी सोडवा. अभि अधिक आस. तेजः अधिक निधी या संधिविग्रहाची योग्य संधी शोधा. तेजोनिधी. रामेश्वर या शब्दाचा संधिविग्रह करा. राम अधिक ईश्वर. विपत्काल या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? विपद अधिक काल. चिदानंद या सामासिक जोड शब्दाचा योग्य विग्रह केलेला पर्याय निवडा. चित अधिक आनंद. मन्वंतर या जोड शब्दाची संधी ओळखा. मनु अधिक अंतर. समुद्र अधिक उर्मी या शब्दाची संधी कोणती? समुद्रोर्मी. अनु अधिक अर्थ बरोबर काय? अन्वर्थ. क्षुध अधिक पिपासा बरोबर काय? क्षुध पिपासा. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.